नाशिकमध्ये आता प्रहार संघटनेकडून चक्का आंदोलन करत असताना दिसून येत आहे. आता मी जुना आडवा नाका या परिसरात आहे. शेतकऱ्यांचा कोर शेतकऱ्यांचा कर्जमाफी माफ करा. आपल्यावर आता प्रहार संघटनेचे पदाधिकारी, काय सांगाल दादा?
आनंद आता आहे, ही वेळ येऊ द्यायला नाही पाहिजे. पण आज या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या या चुकीमुळे, त्यांच्या गद्दारीमुळे, बेईमानीमुळे आज आम्हाला शेतकऱ्यांना रस्ता उतरावा लागत आहे.
आजचं जे आंदोलन आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे. या हिशोबाने आम्ही आज आंदोलन करत आहोत.
जर मुख्यमंत्री स्वतः आश्वासन दिलं आहे, शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं सांगितलं आहे, तरी पण आज जर मुख्यमंत्री विसरत असतील तर त्यांना आठवण करून देण्यासाठी आज या आंदोलनाच्या माध्यमातून माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात पूर्ण महाराष्ट्रात आज चक्काजाम आंदोलन चालू आहे.
जर सरकारने याच्यावर कठोर कारवाई जर नाही घेतली, काही निर्णय जर नाही घेतला, तर यानंतर हे- जे काय पुढचं आंदोलन राहील ते याच्यापेक्षा अवघड राहणार आहे. हे सरकारने घ्यावे. सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं मोदी साहेबांनी सांगितलं होतं की ऑनलाईन गेम आम्ही आम्ही बंद करतोय, पण बीजेपी मध्येच त्यांचे सत्ताधारी लोक जर हे जुगार खेळत असतील तर हे नाही का भारताच्या अ, लोकांवर, जनतेवर एकदम गंभीर परिणाम होण्याचे चान्सेस खूप आहेत.
या आजच्या या आंदोलनात जर त्यांनी दखल घेतली नाही तर पुढील काळात सरकारला याचे परिणाम वाईट भोगावे लागेल. हे तुमच्या माध्यमातून सांगतोय. आम्ही आमचा कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा हक्क आम्ही मिळवणार, हे आम्ही सांगतोय.
याच्यावर तरुण पिढीवर काय परिणाम होणार आहे हे त्यांनी गांभीर्याने लक्षात घ्यावं आणि सातबारा हा कोरा झालाच पाहिजे. आम्ही हे आंदोलन
बरं, आपल्यावर आता दत्तूभाऊ काय सांगाल?
खरं तर ही वेळ शेतकऱ्यांवर काय यावी हे प- सरकारनं शोधलं पाहिजे आणि पत्रकारांनी त्यांना या गोष्टी नाशिकला आल्यावर खरंच विचारलं पाहिजे. ज्या पद्धतीनं कुंभमेळा महत्वाचा, तसा प्रमाणे शेतकऱ्यांचा कर्जमाफी आणि सात सातबारा कोरा करणं हे तेवढं महत्वाचं आहे. आज शे- मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन दिलेलं आहे, तरी ते आश्वासन विसरले. त्यामुळे तुमच्या माध्यमातून आणि आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला याची आठवण करून देतोय, जाणीव करून देतोय. त्यांनी जर या आंदोलनात आज त्वरित अ, निर्णय घेतला नाही तर पुढील काळात तो मो- मोठे आंदोलन उभारले जाईल आणि रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही शेतकरी शेतमजुरासाठी भांडणार आणि आमचा हक्क मिळवणारच, हे तुमच्या माध्यमातून सांगतोय. धन्यवाद.
प्रहार संघटनेचे अ, दत्तूभाऊ बोडके यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. विधानसभेमध्ये जे सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही बहुमत आम- मिळाल्यानंतर आम्हाला आम्ही सातबारा कोरा करणार असं आश्वासन दिलं होतं, मात्र ते सत्यात आश्वासन न झाल्यामुळे प्रहार संघटनेच्या वतीने कुठेतरी चक्का आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश दुर्वे, नाशिक.